दादा, अरे सात दिवसावर आले लग्न, सगळी तयारी झाली, पण फर्निचरचं काय?
हा. गृहवस्तू भांडार. दहा ठिकाणी फिरण्यापेक्षा आपल्याला हव्या असलेल्या वस्तूंच्या हजारो व्हरायटीज एकाच ठिकाणी पाहायला मिळतात, फक्त गृहवस्तू भांडारमध्ये.
काल नरेंद्र मोदी यांनी तिसऱ्यांदा पंतप्रधानपदाची शपथ घेतली आणि या शपथविधीनंतर देशात सर्वत्र भाजपा कार्यकर्त्यांनी मोठा जल्लोष केला. पंतप्रधान नरेंद्र मोदी हे सलग तिसऱ्यांदा भारताचे पंतप्रधान झालेत. संगमनेर तालुक्यातील तळेगाव दिघे चौफुली या ठिकाणी माजी खासदार सुजय विखे पाटील आणि महायुतीच्या कार्यकर्त्यांनी नरेंद्र मोदी हे पंतप्रधानपदी विराजमान झाल्यानंतर फटाक्यांची आतिषबाजी करत एकमेकांना लाडू भरून मोठा जल्लोष केला. उपस्थित सर्वच कार्यकर्त्यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि माजी खासदार सुजय विखे पाटील यांच्या समर्थनार्थ जोरदार घोषणाबाजी केली. Dattatray Gholap, C news Marathi, Talegaon Dighe.
काल आमच्या किटी पार्टीमध्ये मैत्रिणी विचारत होत्या, फर्निचरसाठी तुझा चॉईस समर्थ फर्निचरच का? कारण समर्थ फर्निचरमधील सत्तर टक्के फर्निचर हे त्यांच्याच वर्कशॉपमध्ये बनवलं जातं आणि म्हणूनच समर्थमधील फर्निचर हे मजबूत आणि लाँग लाईफ आहे आणि किंमत मार्केटपेक्षा reasonable.
Samarth furniture and mall, Ghulewadi, Sangamner, Kolhar Ghoti highway, Sugaon Budruk, taluka Akole, जिल्हा अहमदनगर.